मार्गशीर्ष महिना आणि दत्तजयंती सोहळा असा दुहेरी संगम सोहळा आज संपन्न होणार असल्यानं रात्री बारा वाजेपासून नृसिंहवाडी शिरोळ कुरुंदवाड मार्गावर शेकडो भाविक दत्तनामाचा जप करीत थंडीत येत होते. दरम्यान या उत्सवानिमित्त मंदिरात पहाटे काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी पवमान पठण आणि पंचपदी कीर्तन झाले. दुपारी चार वाजता श्री उत्सवमूर्ती मंदिराच्या गाभाऱ्यात आणण्यात आली. यानंतर सायंकाळी पाच वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. यावेळी अबीर गुलालाची उधळण करत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषात दत्त जयंती सोहळा संपन्न झाला. दरम्यान सायंकाळच्या वेळी धूप दीप आरती, पालखी सोहळा संपन्न झाला. तसेच शिरोळ येथे श्री दत्तगुरु भजन पात्र मंदिर येथेही जन्मकाळ सोहळा उत्साहात संपन्न झाला. लाईव्ह मराठीसाठी नृसिंहवाडीहून सुभाष गुरव.